नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. सुरेगाव रस्ता ग्रामस्थांनी ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराविरोधात टावरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले आहे. पंधरावा वित्त आयोगाच्या निधी दुरुपयोग तसेच ग्रामपंचायतच्या भोंगळ कारभाराविरोधात सुरेगाव रस्ता ग्रामस्थांनी मोबाईलच्या टावरवर चढत शोले स्टाईल आंदोलन केले आहे. यापूर्वी ग्रामस्थांनी उपोषण देखील केले होते. पंचायत समिती प्रशासनाच्या वतीनं चौकशीचे आश्वासन देण्यात आलं होतं, मात्र ते पूर्ण न झाल्यामुळं या ग्रामस्थांनी टावरवर चढत शोले स्टाईल आंदोलन केले आहे. जोपर्यंत पंचायत समितीचे अधिकारी चौकशी करत नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा पवित्रा या आंदोलकांनी घेतला होता. SK9 Yeola न्यूजसाठी प्रशांत कळंके, येवला.
आज सुरेगाव रस्ता येथील ग्रामपंचायतच्या अपहारा प्रकरणी इथे टावर आंदोलन करण्यात येत आहे. या अगोदर आम्ही वारंवार उपोषणं करून उपोषणं माननीय बी डी ओ साहेब, मंडलिक साहेब यांनी आमचे उपोषणं सोडवलेले आहेत. पण परंतु उपोषण सोडवताना माननीय बी डी ओ साहेबांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं होतं आणि ही घटना वारंवार त्यांनी दोन ते तीन वेळेस लिहून दिली, दोन तीन वेळेस त्यांनी उपोषणं सोडवली, परंतु अद्यापपर्यंत कुठलीही कार्यवाही केली नाही. किंवा त्यांनी आता लिहून दिलेलं होतं की चौकशी समिती लावलेली आहे, एकवीस तारखेला तुम्हाला अहवाल देण्यात येईल, परंतु एकवीस तारखेपर्यंत कुठलीही चौकशी समितीचा माणूस ग्रामपंचायतला आलेला नाही, त्यांनी चौकशी केलेली नाही. प-, त्यानंतर रात्री आठ वाजता ते पत्र लिहित आहेत का आजपासून आम्ही चौकशी सुरू केली, तुम्ही कुठलंही आंदोलन करू नये. परंतु हे वारंवार घडत असल्याने आणि या ग्रामसेवकांना एक, अ, हे करतायत, चालढकल करतायत आणि त्यांची बचवणूक करताय. या ग्रा-, सुरेगाव रस्ता ग्रामपंचायतमध्ये लाखोचा अपहार केला. तसेच अनेकदा कुठल्याही प्रकारची ग्रामसभा गेल्या दोन तीन वर्षात कुठल्याही प्रकारची ग्रामसभा झालेली नाही, परंतु आज बघितलं तर ग्रामसभेचं खोटं प्रोसिडिंग आज, अ, गावा, गावापुढे ठेवण्यात आलेलं आहे. परंतु माझ्याबरोबर जेवढे गावकरी आहेत त्यांना विचारू, विचारून तुम्ही बघू शकतात की यांच्या सगळ्यांच्या खोट्या सह्या मारून ते प्रोसिडिंग केलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज कुठल्याही पर-, प-, अ, परिस्थितीत आम्हाला जोपर्यंत आमचं, अ, अहवाल मिळत नाही किंवा या लोकांवर कारवाई करत नाही, ज्या ज्या लोकांनी खोटे प्रोसिडिंग तयार केले त्यांच्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत आम्ही हे टावर आंदोलन सोडत नाही आणि टावरवरून खाली उतरत नाही. आणि वेळ आली तर आमच्यातून आम्ही सगळेचे सगळे टावरवरून सुद्धा आत्मदहन करू शकतो. या, याचा, म, माननीय बी डी ओ साहेबांनी, अ, हे घ्यावं.
शिक्षण प्रसारक मंडळ नगरसूल संस्थेचे सचिव, आमचे मार्गदर्शक व आधारस्तंभ माननीय प्रमोददादा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्राध्यापक नानासाहेब लहरे पाटील, तालुकाध्यक्ष भाजप आणि संचालक येवला तालुका शिक्षक सोसायटी यासह न्यू इंग्लिश स्कूल सावरगाव.